मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जय भीम बोलत जावा यार हो. जेव्हा काही लोक हे जय भीम बोलायला लाजतात तेव्हा मृत्यूलाही जय भीम बोलणारे ते पोचीराम कांबळे मला दिसतात. मित्रांनो, या देशाचाच नव्हे तर या जगाचा इतिहास ज्या ज्या वेळेस तुम्ही चालसाल आणि त्या इतिहासामध्ये ज्या ज्या वेळेस आंबेडकरी चळवळीचा इतिहास येणार आणि त्या आंबेडकरी चळवळीसाठी शहीद होणाऱ्या भीम सैनिकांना ज्या वेळेस तुम्ही वाचसाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येणार की त्या भीम सैनिकांच्या मुखामध्ये शेवटपर्यंत, मी शब्द म्हणत नाही, विचार म्हणतो, शेवटपर्यंत त्यांच्या मुखामध्ये जर कुठला विचार असेल तर तो फक्त जय भीम आहे. काय देतं आम्हाला जय भीम आणि नेमकं काय आहे जय भीम? सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी आदित्य इंगळे. कवितेचं शीर्षक आहे जय भीम. जय भीम हा फक्त शब्द नाही तर तो एक ज्वलंत विचार आहे. की जय भीम हा फक्त एक शब्द नाही तर तो एक ज्वलंत विचार आहे. या देहाचं काय होईल माहीत नाही, परंतु जोपर्यंत मुखात जय भीम आहे तोपर्यंत श्वास जिवंत आहे. जोपर्यंत या मुखात जय भीम आहे तोपर्यंतच श्वास जिवंत आहे. अरे लढतानाही जय भीम आहे, मरतानाही जय भीम आहे. की लढतानाही जय भीम आहे, मरतानाही जय भीम आहे. ते जाळल्या गेले, मारल्या गेले, कापल्या गेले, पण जय भीम कधीच थांबला नाही. ते जाळल्या गेले, मारल्या गेले, कापल्या गेले, पण जय भीम कधीच थांबला नाही. थांबणारही कसा यार हो? त्यांनी फक्त शरीर मारले, पण तो विचार कधीच मेला नाही. तो विचार कधीच मेला नाही. मग जेव्हा जेव्हा ही व्यवस्था आमच्यावर अन्याय करते, की जेव्हा जेव्हा ही व्यवस्था आमच्यावर अन्याय करते तेव्हा क्रांतीची मशाल होऊन जय भीम वार करते. क्रांतीची मशाल होऊन जय भीम वार करते. अरे लुळ्या पांगळ्यांना चालण्याचं बळ जय भीम देते. अडाण्याला वाचा फोडण्याची भाषा जय भीम देते. की लुळ्या पांगळ्यांना चालण्याचं बळ जय भीम देते. अडाण्याला वाचा फोडण्याची भाषा जय भीम देते. कोऱ्या कागदावर अक्षर गिरवण्याचा विचार जय भीम देते. कारण जय भीम बोलताच जय भीम लिहितात. कारण जय भीम बोलताच जय भीम लिहितात. जणू आमचा भीम आम्हाला आवाज देते. जणू आमचा भीम आम्हाला आवाज देते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये जय भीम करायला विसरू नका. धन्यवाद.